शेतकरी मंडळी, आपण मक्कावरील लष्करी अळीसाठी भरपूर उपाययोजना केल्या, भरपूर फवारण्याही केल्या. इमामेक्टिन फवारले, हमला फवारले, गॅस पॉयझन फवारले, कोराजन फवारले किंवा पोंग्यातलं औषध वापरलं, सर्व आपण करून आता झाले, पण लष्करी अळीचा प्रादुर्भाव कमी होत नाही. तर लष्करी अळीचा प्रादुर्भाव कमी होण्यासाठी मी तुम्हाला एक कॉम्बिनेशन सांगतो, ते कॉम्बिनेशन तुम्ही फवारा व नक्कीच या कॉम्बिनेशनने मक्कावरील लष्करी अळीचे नियंत्रण आपल्याला शंभर टक्के बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक पण नक्की करा. शेतकरी मंडळी, आता सगळे उपाययोजना झाल्यानंतर आपण मक्कावरील लष्करी अळीच्या नियंत्रणासाठी आपण इमामेक्टिन बेन्झोएट पाच पर्सेंट असलेलं हे प्रतिपंपासाठी दहा ग्रॅम प्लस हमला, ज्यामध्ये की क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्के प्लस सायपरमेथ्रिन पाच टक्के हा घटक आहे, हे प्रतिपंपासाठी तीस एम एल असं दोन्हीचं कॉम्बिनेशन मिक्स करून आपण ही फवारणी करणं गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला गॅस पॉयझन प्लस इमामेक्टिन या दोन्हीची सांगड घालून आपल्याला या लष्करी अळीवर नियंत्रण मिळवता येईल व नक्कीच शंभर टक्के यापासून आपल्या मक्कावरील लष्करी अळीचे आपल्याला निदान झालेले बघायला मिळेल. यासोबतच आपण आपल्या मक्काची झपाट्याने वाढ होण्यासाठी आपण यामध्ये इसाबियन या टॉनिकचा प्रतिपंपासाठी चाळीस एम एल प्रमाणे वापर करू शकता. तर शेतकरी मंडळी, हे झालं आपलं लष्करी अळीचं नियंत्रण व त्यासाठी उपाय. तर शेतकरी मंडळी, हे कॉम्बिनेशन तुम्ही वापरून बघा, तुम्हाला रिझल्ट कसा मिळाला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक पण नक्की करा. धन्यवाद.